सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत, आपले ओठ काळे पडले असतील तर ते गुलाबी तजेलदार कसे होतील, त्यासाठी आपण काय करायचंय, काय काळजी घ्यायची आहे, यासाठी काही घरगुती सोपे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तरी व्हिडिओ सगळ्यांनी संपूर्ण पहा. पहिल्यांदा ओठ काळे कशामुळे होतात हे आपण पाहूयात. ओठ काळे होण्यामागे अनेक कारणं आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे स्मोकिंग. तुम्ही जर स्मोकिंग करत असाल किंवा अल्कोहोलचं सेवन करत असाल तर तुमचे ओठ काळे असण्याची शक्यता जास्त आहे. सिगारेट स्मोकिंग आणि अल्कोहोल यामुळे ओठांचा कलर बदलतो आणि तो ते ओठ काळपट बनत जातात. यानंतरचं दुसरं कारण म्हणजे तुमच्या काही विशिष्ट प्रकारच्या गोळ्या चालू असतील तर त्या गोळ्यांचा इफेक्ट म्हणून, त्या मेडिसिनचा इफेक्ट म्हणून देखील तुमचे ओठ काळे पडू शकतात. तिसरं कारण म्हणजे तुम्ही ओठांसाठी जे प्रोडक्ट्स वापरता त्यामध्ये जर काही केमिकल्स असतील तर त्या केमिकल्सचा साईड इफेक्ट म्हणून देखील तुमचे ओठ काळे पडू शकतात. त्यामुळे ओठांसाठी कुठलेही केमिकल्स, कुठलेही लिपस्टिक्स, कुठलेही लिप बाम वापरताना त्यातील कंटेंट अवश्य आवर्जून पहा. त्याच्यामध्ये काही हार्मफुल घटक तर नाहीत ना, हे पहिले कन्फर्म करा. आणि आज मी तुम्हाला घरगुती नॅचरल उपाय सांगणार आहे, ते करून पहा. केमिकल गोष्टी वापरण्यापेक्षा नॅचरल उपाय केलेले कधीही चांगले. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व नैसर्गिक गोष्टीच सांगणार आहे. ज्याप्रमाणे आपण रेग्युलरली आपल्या चेहऱ्याचं स्क्रबिंग करतो, जेणेकरून चेहऱ्यावरची डेड स्किन किंवा मृत त्वचा निघून जावी आणि चेहरा तजेलदार दिसावा, त्याच पद्धतीने ओठांचंही स्क्रबिंग करणं, एक्सफोलिएशन करणं हे आवश्यक असतं. या स्क्रबिंगमुळे स्क्रबिंगमुळे ओठांवरची जी डेड स्किन आहे ती निघून जाते आणि डेड स्किन निघाल्यामुळे काळपटपणा कमी होतो आणि ओठ गुलाबी आणि तजेलदार दिसू लागतात. तर ओठांच्या स्क्रबिंगसाठी नेमकं वापरायचं काय? चेहऱ्यासाठी आपण वापरत असलेले स्क्रब ओठांसाठी कधीही वापरू नयेत, कारण चेहऱ्याची स्किनपेक्षाही तुमच्या ओठांची त्वचा ही अधिक नाजूक असते आणि त्यासाठी चेहऱ्याला वापरले जाणारे स्क्रब ओठांसाठी उपयुक्त ठरत नाहीत. तर ओठांसाठी ओठांचं स्क्रब कसं करायचं? ओठांसाठी स्क्रब बनवताना प्रथम तुम्ही एका काचेच्या वाटीत मध घ्या. या मधामध्ये थोडी ग्राइंड केलेली म्हणजे बारीक दळलेली पिठी साखर ॲड करा.
पिठी साखर आणि मध यांचं मिश्रण करून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये थोडं ग्लिसरीन टाका आणि याची छान पेस्ट तयार करून घ्या. मध एक्सफोलिएशनसाठी मध मदत करतं. मधामुळे आपले ओठ मऊसूत राहतात. ग्लिसरीन ओठांमधलं मॉइश्चर टिकवून ठेवण्यासाठी मदत करते आणि साखर हे नॅचरल स्क्रब सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असलेल्या घटकांमुळे, साखरेमध्ये असलेल्या घटकांमुळे ओठांना स्क्रबिंग होतं. तर असा हा घरगुती स्क्रब तुम्ही बनवायचा आहे आणि या स्क्रबने ओठांना अगदी हलक्या हाताने मसाज करायची आहे. ही मसाज दोन ते तीन मिनिट तरी केली तरी देखील चालेल, परंतु अगदी हलक्या हाताने मसाज करायचा आहे. कुठेही घाई गडबड करायची नाहीये किंवा ओठांना घासून काढायचं नाहीये. असं काही केलं तर ओठांना इजा होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे मसाज करताना अगदी हलक्या हाताने सावकाश करायचा आहे. हे स्क्रब करून झाल्यावर तुमचे ओठ तुम्हाला फ्रेश दिसतील, गुलाबी दिसतील, काळपटपणा निघून गेलेला दिसेल. हे स्क्रबिंग तुम्हाला आठवडाभर करायचं आहे आणि दिवसाआड एकदा अशा प्रकारे आठवड्यातून चार वेळा हे स्क्रबिंग करायचं आहे. म्हणजे सोमवारी स्क्रबिंग केलं तर बुधवारी करायचं आहे, बुधवारी केलं तर शुक्रवारी आणि शुक्रवार नंतर रविवारी, असं हे स्क्रब एक आठवडा कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. आता हे स्क्रब केल्यानंतर तुमच्या ओठांमध्ये तुम्हाला जाणवण्यासारखा फरक दिसून येईल. ओठ तजेलदार आणि गुलाबी दिसू लागतील. परंतु हा फरक आपल्याला टिकवणं महत्वाचं आहे. कायमस्वरूपी आपले ओठ असेच राहावेत असं आपल्याला वाटत असेल तर ते ओठ तसेच टिकवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि यासाठी काय करायचं आहे तर एक घरगुती साधा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्ही एक मसाज क्रीम घरगुती बनवायची आहे. याला घरगुती लिप बाम असं देखील म्हणता येईल. यासाठी काय करायचंय तर एक बीट घ्यायचे, बीटाची साल काढायची आहे, बीटाचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सर मधून वाटून घेतल्यानंतर बीटाचा रस एका वाटीत काढून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. बीटाचा रस घेतल्यानंतर या बीटाच्या रसामध्ये थोडं अलोवेरा जेल मिक्स करायचं आहे. अलोवेरा जेल मिक्स केल्यानंतर थोडंसं वॅसलीन देखील याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं खोबरेल तेल याच्यामध्ये ऍड करायचं आहे आणि थोडा गुलाबाच्या पाकळ्यांचा रस याच्यामध्ये टाकायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्यांचा रस नॅचरली आपल्या ओठांना मुलायम बनवतो आणि गुलाबी रंग प्राप्त करून देतो. त्यामुळे हे सर्व घटक एकत्र करून म्हणजे प्रथमतः तुम्ही घेणार आहात बीटाचा रस, बीटाच्या रसामध्ये aloe vera gel, aloe vera gel घातल्यानंतर थोडंसं वॅसलीन, वॅसलीन घातल्यानंतर गुलाबाच्या पाकळ्यांचा रस किंवा गुलाबाच्या पाकळ्या मिक्सरवर बारीक करून त्याची पेस्ट त्याच्यामध्ये ऍड केली तरी देखील चालेल. थोडंसं खोबरेल तेल आणि या सगळ्या मिश्रणाचा एक छान असा लिप बाम तयार होईल. तो लिप बाम तुम्ही एका डबीत भरून नंतर फ्रीजमध्ये ठेवून दररोज देखील वापरू शकता. कुठल्याही केमिकलयुक्त लिप बाम लिप बाम वापरण्यापेक्षा हा असा आपण घरी तयार केलेला लिप बाम वापरणं कधीही चांगलं. हा लिप बाम तुम्ही छोट्या डबीत भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि दररोज हा natural lip balm ओठांना लावा. तर अशा पद्धतीने स्क्रबिंग आणि मसाज क्रीम किंवा लिप बाम लावून तुम्ही तुमच्या ओठांना कायमस्वरूपी गुलाबी, प्लम्पी आणि हेल्दी ठेवू शकता. तुमचे ओठ आकर्षक असतील तर आपोआपच तुमचा चेहरा आकर्षक दिसेल आणि तुमच्या सौंदर्यात नक्कीच भर पडेल. कुठल्याही उपायामध्ये सातत्य ठेवल्याशिवाय तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळणार नाहीत. त्यामुळे कुठलाही उपाय करत असाल, छोटीशी ही गोष्ट करत असाल तर त्यामध्ये सातत्य ठेवा, तुम्हाला रिझल्ट्स नक्कीच मिळतील. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादामुळेच मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. त्यामुळे कमेंट्समध्ये तुमचा प्रतिसाद नक्की कळवा. धन्यवाद.